नमस्कार मित्रांनो, मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती घेऊन आलो आहोत. काय आहेत माहिती ते आपण शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजेल. बघा मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ बघता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही. एकदा तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा. तुम्हाला जर इन्फॉर्मेटिव्ह माहिती वाटली तरच चॅनलला सबस्क्राईब करा, अदरवाईज सबस्क्राईब करू नका. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
अंगणवाडी सेविका मदतनीस सेवानिवृत्ती वय माहिती 2002 ते 2025 सर्व उपस्थिती. नमस्कार सेविका आणि मदतनीस ताईंनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस यांच्या सेवानिवृत्ती वयाबद्दल पूर्ण अधिकृत आणि सविस्तर माहिती. आजच्या व्हिडिओमध्ये तीन महत्त्वाच्या केसवर चर्चा करणार आहोत. पहिला असेल 1 जून 2006 रोजी सेविका म्हणून रुजू झालेल्या महिला आणि दुसरं 2002 साली मदतनीस म्हणून नियुक्ती झालेल्या महिला आणि तिसरं 2025मध्ये दुसऱ्या अंगणवाडीमध्ये सेविका म्हणून नवी नियुक्ती रुजू झालेल्या महिला आणि शेवटी यांचे सर्वांचे रिटायरमेंट कधी लागणार आणि काय काय नियम लागू पडतात. चला तर मग सुरुवात करूया. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे सेवानिवृत्ती वय 60 वर्ष असतं किंवा 65 वर्ष असते. हे महिला व बाल कल्याण विभागाच्या GRनुसार ठरलेलं वय आहे. 62 वर्ष किंवा 65 वर्षाची कोणतीही वाढ नाही. मानधनात आधारित असल्या तरी रिटायरमेंट वय निश्चित 60 वर्ष आहे. त्यामुळे कधी जॉईनिंग केली हे महत्त्वाचं नसून 60 वर्ष पूर्ण झाल्यावर रिटायरमेंट लागते. पहिला आहे जॉईनिंग डेट 1 जून 2006, दुसरं पद सेविका, तिसरं नियम लागू 60 वर्ष वय. तुमची रिटायरमेंट कशी काढायची? रिटायरमेंट जन्मतारीख प्लस 60 वर्ष. परंतु युजरने जन्मतारीख दिलेली नाही, त्यामुळे व्हिडिओत असे समजावून सांगतो. म्हणजे एखादी सेविका 1 जून 2006ला रुजू झाली, पण तिच्या रिटायरमेंट दिवस हा जॉईनिंगवर अवलंबून नसतो, तो तिच्या जन्मतारीखेनुसार लागतो. या सेविकेचे जर वय जॉईनिंगवेळी 25 वर्ष असेल तर तिचं जन्मवर्ष 1981 धरलं जाईल. 1981 प्लस 60, 2041 रिटायरमेंट इतर या पद्धतीने आपल्याला काढायचं आहे. आणि दुसरं, नेहमी रिटायरमेंट जन्मदिवसाच्या महिन्याच्या शेवटी लागतो. या व्हिडिओमध्ये भरपूर उदाहरणासह विस्ताराने वर्णन आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. पहिलं जॉईनिंग डेट 2002, दुसरं पद मदतनीस आणि तिसरं सेवानिवृत्ती वय 60 वर्ष सेविकाप्रमाणेच. 2002 साली मदतनीस म्हणून रुजू झालेल्या महिला 60 वर्ष पूर्ण झाल्यावर रिटायर होतात. या पदावर सुद्धा कोणतीही वयवाढ नाही.
तिचं वय 20 वर्ष असले जॉईनिंग वेळी तर जन्मवर्ष 1982 होईल. तर बघा, मी कसं कॅल्क्युलेशन करायचं तुम्हाला दाखवलं आहे. 1982 प्लस 60 म्हणजे केव्हा होणार आहे? 2042मध्ये रिटायरमेंट वर्ष होणार आहेत. जर नंतर प्रमोशन होऊन सेविका झाल्या तर रिटायरमेंट वय बदलत नाही, वय 60 वर्षच असते. ही परिस्थिती महत्त्वाची आहे. शक्य प्रसंग: पहिला, पूर्वी मदतनीस होती, 2025ला सेविका पदावर निवड झाली. दुसरं, पूर्वी सेविका होती, नवीन जागेवर 2025मध्ये बदली किंवा निवड झाली. पहिला, दोन्ही परिस्थिती काय बदलत नाही. दुसरं, रिटायरमेंट 60 वर्ष आहे. 2025मध्ये सेविका म्हणून नव्या केंद्रावर रुजू झाल्याने रिटायरमेंट वय वाढत नाही किंवा कमी होत नाही. तुमच्या जन्मवर्ष तुमच्या रिटायरमेंटच्या बेस असतो. उदाहरणार्थ, तुमचं जन्मवर्ष 1985 असेल तर 1985 प्लस 60 टोटल 2045, म्हणजे रिटायरमेंट या वर्षी होणार आहे तुम्हाला तुमचं. आता आपल्याला केस, जॉईनिंग पद आणि रिटायरमेंट वय. तर बघा, आपल्याला केस, पहिली केस आहे 1/6/2006, पद आहे सेविका, रिटायरमेंट वर्ष 60 वर्ष वय आहे, वय 60 वर्ष असेल. दुसरा आहे 2002 मदतनीस, रिटायरमेंट वर्ष 60 वर्ष आणि तिसरा आहे 2025 सेविका नवीन 60 वर्ष. म्हणजे त्यांचं सर्वांचं रिटायरमेंट हे 60 वर्ष वयानुसार असतं. ज्यांचं वय 60 वर्ष कंप्लीट झालं किंवा 65 वर्ष वय कंप्लीट झालं राज्यानुसार, तर तुमचं त्या ठिकाणी रिटायरमेंट होतं. फक्त जन्मतारीख निश्चित केली की रिटायरमेंट निश्चित होते असं नाही. जॉईनिंग वर्षाच्या रिटायरमेंटशी संबंध नाही. दुसरं, प्रमोशन, बदली, नवी नियुक्ती यांनी रिटायरमेंट वय बदलत नाही. मला आशा आहे, आजचा व्हिडिओमध्ये तुमच्यासाठी खूप महत्त्वाची माहिती घेऊन आलो. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांची रिटायरमेंटची ही माहिती 100% अधिकृत GR आणि नियमानुसार आधारित आहे. जर तुम्हाला तुमचं अचूक रिटायरमेंट वर्ष जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमची जन्मतारीख लिहा, मी लगेच काढून देईल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.